जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरात एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. सोमवारी दुपारच्या सुमारास एका 21 वर्षीय तरुणाची अमानुषपणे मारहाण करून हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. सुलेमान रहीम खान वय 21, राहणार छोटा बेटावद, जामनेर असे मयत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुलेमान खान हा आज दुपारी काही कामानिमित्त जामनेर शहरात आला होता. यावेळी शहरातील एका कॅफेमध्ये काही अज्ञात तरुणांनी त्याला मारहाण केली. त्यानंतर आरोपींनी त्याचा पाठलाग करत त्याला बस स्थानकात तसेच त्याच्या गावी छोटा बेटावद या ठिकाणी जाऊन पुन्हा मारहाण केली. घटनेची माहिती कळताच त्या तरुणाच्या पालकांनी त्या ठिकाणी धाव घेतली. त्यांनी आपल्या मुलाची अवस्था बघितल्यानंतर त्याला तातडीने दवाखान्यात घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. दरम्यान सुलेमानच्या आईवडिलांनी देखील यावेळी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता त्या ठिकाणी वाद आणखीनच वाढला. या मारहाणीत सुलेमानचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील हे व इतर अधिकारी जामनेर या ठिकाणी पोहोचले आहेत. पोलिसांनी या संदर्भात सुलेमानच्या वडिलांची फिर्याद नोंद केली असून पोलीस ठाण्यात 12 ते 15 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी तातडीने पथके रवाना करून या गुन्ह्यातील 8 जणांना निष्पन्न केले असून त्यातील दोघांना अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान या घटनेमुळे जामनेरसह परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस ठाण्याच्या बाहेर मोठा जमाव जमलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता तसेच कायदा व सुव्यवस्था टिकून राहावी यासाठी कायदा हातात न घेण्याचे आवाहन केलेले आहे.
अभी दो लाइनें तुमने कल कभी तुमको नहीं याद दिखे ना, कल और आना तुम, कल अपन
जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये एका मुलांसोबत काय मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादनंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांचा आईवडील त्या स्पॉटवर पोहोचला, नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनेमध्ये पोलिसांनी आमचा FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही 2 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत 8 लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं 4 टीम आम्ही LCB सहित म्हणजे इतर बाकी पोलीस स्टेशनचे 4 टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे. सर्व लोकांना मी पोलीस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करतायत, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार पडत आहे. सध्या परिस्थिती सर्व नियंत्रणात आहेत, म्हणजे जरा जामनेर शहरातले सर्व नागरिक आम्हाला सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत, सहकार्य करतायत. कोणी म्हणजे अफवा इथं जमावामध्ये कोणताही कायदा हातात घेतलं किंवा कोणताही असं कोणताही मिसयूजपणा केलं, त्याचं आमचं सर्वकडे CCTV आहे. आमचं सर्व लोकांचं मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत. मग नंतर आपलं कारवाईचं बली पडू शकतील. तीच म्हणून मी कोणी कायदा किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवाहन करू इच्छितो. आत्ताच घडलेलं आहे, म्हणजे एक्झॅक्टली त्याचं CCTV footage काढण्याची प्रक्रिया आमचं चालू आहे. एकदा CCTV footage काढल्यानंतर आम्हाला माहिती पडते. त्यांनी फिर्यादीमध्ये 12 ते 15 म्हणून त्यांनी संख्या दिलेली आहे. म्हणजे त्यांनी फिर्यादमध्ये त्यांना एक्झॅक्टली नाव माहिती नसल्यामुळे त्यांनी नावानिशी नाही दिलं, फक्त एक नाव दिलं. आम्ही आमच्या तपासादरम्यान आता एक तासामध्ये 8 नाव निष्पन्न केलेलं आहे आणि त्याच्यापैकी 2 लोकांना आम्ही ताब्यात देखील घेतलेलं आहे.